Down, deep in the water, the crocodile, deep in the water.
चांगलं आहे का?
हा.
मस्त आहे.
आता आता मी विबली वाबलीला आलो आणि आणि
एवढा
बापरे, कसलं ब्रिज आहे हा भयानक.
हँगिंग ब्रिज आहे हा. Show me. Oh, nice.
Good morning. Good morning.
Good morning everyone.
मी ब्लागी मी टेन वाजता उठले होते because मला झोप नाही आली होती. आम्ही आता बेकरीला चाललोय लंच Okay.
हात पकड शिमू. Breakfast घेण्यासाठी चाललो आता.
Oh yeah. Breakfast, I said lunch.
<laughs> तर आता हे
Chicken banana, chicken banana, chicken banana.
हे Chicken प्रेमी. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. आता आमचा आज ट्रिपचा दुसरा दिवस आहे. सकाळी उठून सगळे मस्त रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत बेकरीमध्ये. मस्त ब्रेकफास्ट घेऊन येणार आहे आणि त्यानंतर ना दिवसाची सुरुवात करणार ब्रेकफास्ट करून.
Ten o'clock. Grapes बागा.
हां, सगळीकडे ग्रेप्स लावलेले तिथे. चल शिमू, कुठे बघाल तिथे ग्रेप्सचे वेली लावलेली आहे, दिसते आपल्याला.
ग्रेप्सचे बागा. Almost all of the mountain has them.
आणि yes, here is a bakery. चालू आहे की नाही काय माहिती आज.
I like grapes.
Hello, गरमागरम ब्रेकफास्ट घेऊन आलेलो आहोत आम्ही. चला जाऊया आणि पोट पूजा करूया.
पूजा आपली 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 नायराशी पूजा करा. वर झोपले काय करते? I okay mom.
सिसल बाण. आता आम्ही आलेलो आहोत सिसल बाणमध्ये आणि आज आम्ही येथे करणार आहोत केबल राईड. तर केबल कारमध्ये बसणार आहोत आणि मस्त वरून व्ह्यूचा आनंद घेणार आहोत. इथे तिकीट काउंटर आहे, तिकीट घ्यायचे आधी आपल्याला आणि मग पुढे जायचं. लाईन आहे, लाईनला.
पण आहे बघ.
हां,
हे जास्त
ये शिमू आणि मी बसलेलो आहोत केबल कारमध्ये आणि शरू आणि डॅडी बसलेले आहेत. किती मस्त. ये आणि वरती चाललो आम्ही. सुपर. कसं वाटतंय शिमुडू?
छान म्हणा. मी आम्ही मी म्हणली होती जास्त तिकडे खाली मी खूप घाबरत नाही, मी स्ट्रॉंग आहे.
थांबा आपण. हम्म ये
आई
हम्म मजा येते ना?
हा.
किती सुंदर व्ह्यू दिसतोय की ते वरती जाताना येताना.
आपण पूर्ण थ्री पेक्षा मोठे.
हम्म.
थ्री पेक्षा.
येस.
आणि मग माउंटेन स्टॉप दिसते.
हे इथे असं ढकल. कम इथे थांब, पप्पा येतात आता.
मला खूप फन वाटलं.
पण वाटलं ना
हम्म. परत परत आपण कधी परत तिकडून येणार? दीदी.
दीदी. <laughs> खूप वेळाने भेटलात हो की नाही तुम्ही, खूपच वेळाने.
मला तुझा आवाज नाही आला होता. मला
हात पकड शिमलो, बसा बसायचे असंच. हे चेअर ठेवलं बसायला.
How could she do that? But how can how the big sister? I can do it <laughs> because I'm so small. <laughs> I don't make the crocodile deep in the water. The crocodile, hey, deep in the water. Crocodile, deep in the water. The crocodile, deep in the water.
Helmet घालून पण येतात.
डोक्यावर पडल्यावर
फार छोट आहे ना. हे बघा आम्ही किती उंचावरती आलोय, तर संपूर्ण रिव्हरचा लुक दिसतोय नदीचा आणि मस्त असं डोंगर, त्या मागे दिसताय त्या सगळ्या द्राक्षांच्या बागा,
मला येते. मला वाढलं
खाली शहर वसलेलं.
डॅडी.
<laughs> आम्ही केबल कारने येथे वरती आलोत आणि काल जे खाली सिटी बघितली होती ती वरून खूप सुंदर दिसते. द्राक्षांच्या बागा आणि रिव्हरचा लुक दिसतोय आपल्याला सगळीकडे. उंच आल्यावरती अजूनच खूप छान सिटी दिसते. त्यामुळं तिथे आलोत, फोटो व्हिडिओज घेतलेत आम्ही आणि खाली जातो आता परत तिकडल्या साईडला जाऊन अजून थोडंसं फिरतो आणि मग बघूया अजून काय काय दिसते. त्याच्यात पाय देऊ नका, देऊ नकोस म्हणूस तर दिला का? <laughs> जे जे दीदी करेल ते ते सगळं शिमूला करायचंय.
हा, इथून जाऊ शकतो दीदी.
ही आली बरं का, ही बारकी.
मला जायचं
हा, घसरल्यावर किती लागेल गुडघ्यांना.
नाही येते.
हे बॅग ठेव गं इथे.
मी घाबरली, डॅडी पडले का म्हणून.
Good girl.
<laughs>
पळू नको फक्त डॅडीच्या बरोबर. ओके.
आरामात आरामात.
मग कसं मला मी पडेल ना.
ए शिमू, डॅडीचा हात पकड. हॅलो. <laughs> हे काय होतं शिमू?
नीट चल, मुद्दाम करू नको तसं. दीदी व्यवस्थित चालते.
नाही येऊ ती, हळूहळू येते, येऊ देत. बस.
मुद्दा अरे चेष्टा करते ती.
ती बारकी हो.
हा, दीदी खरं चांगलं करते आणि ती मुद्दाम करते.
अगं पांडू येतो. ती फक्त मस्ती करते, दुसरं काही नाही. शिमू हळूच ये. ताई हात दे मला. दिदू राणी, बी केअरफुल. कम शिमू, हळूच ये, हळूच हळूच हळूच. हो ग, स्वतःच ये, पण हळूहळू ये.
ओके.
<laughs> पळू नको श्रीमू, म्हणजे मला जे करायचंय ते करू देत. शरू, कसा आहे तुझा experience?
I love to walk, but not on wheels. Down is better.
Yeah.
Oh, असे वाकरे जाते.
Hmm come this way, right side. हो.
Daddy is the leader.
<laughs>
बस इथं. ए, थांब थांब थांब, हळूहळू.
मुंग्या मुंग्या वगैरे बघा.
अरे लवकर येईल जर्नी. हळू हळू.
शिमी हळूच.
नाही.
हे काय समोर, हे बघ खालती.
हां, ती छोटीशी एकदम.
लाकडावर बघ ना. हे काय समोर, हे बघ.
ते बघ, ते बघ. हा.
आपला आपल्या त्या हॉटेलला गेलो होतो ना?
या.
आणि तिकडे आपण खूप छान झोपलो ना?
हम्म.
आणि तिकडे खूप फन होत.
तर इथून आपण चालत क्लॉटनला जाऊ शकतो आणि तिथं थीम पार्क आहे, तिथपर्यंतचा प्रवास आहे हा. तुम्ही चालत चालत हाईक करत जाऊ शकता आणि मग थीम पार्कमध्ये जाऊन एन्जॉय करू शकता. तर आता आम्ही बराच वेळ चालणार येथे आणि नंतर ना मग खाली उतरणार केबल कारनीच परत. आम्ही रिटर्न तिकीट घेतलेलं आहे केबल कारचा. शिमू, पळू नकोस, वेट. इथं रस्ता बनवलाय छान चालायला.
Wait for me. ते पाय एवढे गाजवत आहेत मुंग्या मोरा.
हम्म. शिमू,
Please don't please, please.
ते बघ तिथे डॅडी आणि शिमू बसलेत. आणि आता यावेळेला माझ्या बरोबर शरू आहे.
आता आपण फास्ट वीस एवढं फास्ट चालू आहे.
शरू <laughs> जाताना फास्ट घेऊन जातात ते.
मला कॉपी करते का? मला कॉपी करते का?
आता आम्ही स्ट्रीट मार्केट फिरतोय.
मला
ती हां, मोकळंच आहे तर खाऊया.
ते खाऊ शकतो इथं काहीतरी.
Ice cream time.
ते मला नको. बस मी असं बीच मला कोण वाला पाहिजे. कोण नाही भेटत का?
तुला इथे बसून घे तू.
ह्यालाच भेटते मी. कोण नाही आहे मला. I want cone.
चांगले का?
हा.
मस्त आहे. Show me. Oh nice, enjoy.
Where should I start? पण pink, pink.
हम्म.
छान आहे का?
बेबी.
<laughs> Ice coffee for daddy.
No, me. Okay. I have also this. Two ice creams for me. What a day. I have two. आणि ते मेन्यू मध्ये आहे ना, ते सगळं सेम होतं. Style, plate.
Cherry पण आहे तुझ्याकडं.
Oh, and this is my ice cream.
You have the fruit ice.
Oh. Tata, bye bye करा.
Bye bye.
दमले हे पिल्लू आमचं तर
तिथं हमेशा दमलेलीच असते, तिथं फक्त कडेवर बसायचं असतं.
दमलेलं असतं.
मी एवढी दमली, माझी कंबर दुखते
आई ग माझं लेकरू ते.
आणि माझे पाय पण दुखतात. मला पाठीवर बसवा.
तू रडू ये रडू.
होय.
रडूबाई सासूबाई
चल बेटा.
नाही नाही, कडेवर नाही, ये इकडे चल.
पिल्लू आता उतरला.
चल राणी.
हे बघा इकडे ना असं गहू किंवा बारली लावलेलं असेल त्याचं शेत आहे सगळीकडे. किती हिरवगार दिसते असं वाटतंय की
मम्माला पण हात देतो.
इथेच थांबावं.
हा.
इकडे घोडे आहेत, घोड्यांचा तबेला आहे. खरं परदेशातला शेतकरी हा खूप श्रीमंत आहे का नाही?
मला अजून एक हॉर्स दिसलं.
सगळे आधुनिक गोष्टींचा वापर करून शेतीही करतात. प्लस त्यांच्याकडे फार्म हाऊस असतं, मोठं घर असतं सिटीमध्ये. सगळे ॲनिमल्स आहेत, घोडे, काऊ, मेंढ्या.
Look that mansion.
आपला भारतीय शेतकरी नाही एवढा शे श्रीमंत.
It has three story. थांब, मला मला आधी हॉर्सला बघू ते, त्यानंतर आपण जाऊया त्या ब्रिजला.
<laughs> वाट लागली आज एकदम. चला
कंबर खरं. आता आता मी विबली वाबलीला आलो आणि आणि
तर एवढा
बापरे, कसलं ब्रिज आहे हा भयानक.
हँगिंग ब्रिज आहे हा आणि एवढा लांब चालत आम्ही इथे आलेलो आहोत. हे एक अट्रॅक्शन आहे इथलं आणि ह्या ब्रिजपासून कडेपर्यंत तुम्ही जाऊ शकता किंवा अर्ध्यातून परत येऊ शकता. तर आम्ही बघतो किती चालतात, मुली फार एक्सायटेड आहेत, तर आम्ही जाऊन येतो.
चारू हा माझ्यासाठी
ती ताई आहे ना तुझी,
मी शरू पण बोलू शकते because मी मोठी आहे का म्हणजे
का बरं? बघितलं तर आम्ही ह्या हँगिंग ब्रिजवरती आलोत आणि मध्यावरती आलोत अजून मध्यावरती. येस, पटपट जातात मुली. श्रीमू आता घाबरायला आली कारण मध्ये आल्यानंतर ना फार हालायला लागलेला आहे ब्रिज आता हा. हा आणि हे असं मस्त येथील व्ह्यू आणि मुद्दाम हालवतात लोक. श्रीमू नाही चालत आहे का बाबू पटकन? चल पिलू.
मी पटकन नाही जात, मी हळू जाते because माझे पाय दुखतात.
हम्म हो श्रीमू, कसं वाटतंय तुला?
छान.
तुला जायचंय का परत?
नाही मग पुढे जायचं.
नाही. आणि हा बघा इथला खालचा व्ह्यू.
नाही.
आम्ही एवढं पार करून आलेलो आहोत. चला मोर, let's go.
मोर.
अगदी मध्यावरती आलोत आम्ही, परत चाललेलो आहोत. आणि शिमू गेली आहे आमची बाबा बरं पुढे थोडंसं करून ती गेली, घाबरत होती ती त्यामुळे. तर आम्ही कंप्लीट केलं मी आणि शरून. आता आम्ही परत चाललेलो आहोत आमच्या, आम्ही जिथे गाडी लावली तिकडे जायचं आहे. तर तिथे डॅडी दिसत आहेत मला समोर उभा राहिलेले.
इकडून या साईडने हळूहळू हळूहळू, बी केअरफुल शिमू, हळू. मला माहिती तुला आवडतं चालायला पळायला. तर आम्हाला खूप मजा आली ते ब्रिजवरती, हो ना शरू? अरे तर आम्ही मस्त फिरून आलो जाऊन टोकापर्यंत आणि असं वाटलेलं की भीती वाटेल, पण नाही वाटलं.
मला ना
ही तर माझ्या आधी गेलेली पुढे. तर छान आहे एक्सपिरियन्स करायला.
वेट श्रीमाई,
इथे का नाही लावले रेलिंग?
थांब,
कम.
किती मस्त रोड आहे हा.
मी म्हणत होते ना ते हे असे इथून धबधबे येतात पाण्याचे.
हा पण आता पाऊस नाही पडलेला ना, पाणी येतंय हळूहळू
हा तेच ना, म्हणजे आता पाऊस.
स्वतः ब्रिज वरून जायचे.
थोडं, पण फार कमी आहे, थेंब थेंब पडतायत.
मी हेच बघितलं होतं, इथूनच वाहतं पाणी.
हा
मम्माचा हात पकडून चल ना.
आता हॅलो म्हणून.
कुठं निघाली आता?
चाललोच बाबा आता. आता पार्क गाडी पार्किंगला लावली, तिथून घ्यायची आपली कारमध्ये बसायचं.
आणि इकडून येतानाचा रोड वेगळा होता, हा कुठला रोड आहे?
हो, हा आतला आतला रोड आहे आणि शिमू माझी जास्त फास्ट पळते, त्यामुळे ना फार काळजीपूर्वक चालायला लागतं. हा ट्रेकिंगचा रोड आहे म्हणजे तो. हो, चालेल, पण हा छान वाटतंय की ऊन नाही आहे ना, सावली पण.
फुल पण
हो, आणि रस्ता लवकर कव्हर होतो मला असं वाटतं, जेव्हा चांगलं नेचर असतं ना.
ब्रिज
हम्म
प्लेन प्लेन उन्हातून चालायला ना असं नको नको होतं.
ब्रिज ब्रिज.
मध्येच आपल्याला काय काय वेगळं दिसतं जंगलातून.
हे बघ, अजून पाणी येतंय इथं.
हा, झाडं फुलं छान वाटतं. शिमूला असा रोड आवडतो हो ना शिमू पळायला?
हा,
दीदीला पण आवडतो, दीदी लहानपणापासूनच छान करते.
मग मला पण राहत नाही परत कोणी लहान.
लहानपणापासून ग बाई. शिमू बाळा चल. एक माणूस असं नाही की जे हॅलो केल्याशिवाय त्यांना जाऊ दिलं. <laughs> आजी आजोबा असतील तर अजून त्यांना चांगलं वाटतं.
चला शिमी खाली उतरा, त्यात जाऊ नको, पायाला हे होतं. चला.
मच्छर वगैरे चावतात.
हे बघ, इथून खाली वॉक करत जायचो आम्ही, ते नाही का तुला म्हटलं बघ.
हम्म.
आणि बेकरी आहे बघ, हे बघ ही इथं बेकरी, हे ही बेकरी आणि त्या तिथे अपार्टमेंटमध्ये कोपरा आहे ना, तिथे राहिलो होतो ते कोपऱ्याच्या ह्याच्यात.
हा, ओके.
हे इथे पार्किंग करून या इथं काय करतो, हे इथं कबाब वगैरे मिळतात.
आणि ही is bakery.
दीदी, I see you.
अरे वा.